नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आहे आणि ह्या सायंटिफिक व्हिडिओद्वारा तुमच्या समोर नेहमी येण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून तुम्हाला काही ना काही लैंगिक विषयावर चांगलं चांगलं शास्त्रीय नॉलेज मिळालं पाहिजे आणि जर तुम्हाला प्रॉपर नॉलेज असेल तरच तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होऊ शकतं. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. बरीच माझ्याकडे जे रुग्ण येतात ते विचारतात की डॉक्टर साहेब, ओरल सेक्स करणं चांगलं आहे का ॲनल सेक्स करणं चांगलं आहे का आपलं रुटीन इंटरकोर्स करणं, आपलं म्हणजे योनी मार्गाद्वारा सेक्स करणं चांगलं आहे? चांगलं कोणतं आहे, कशामध्ये जास्त मजा येते, कशामध्ये जे आपलं नैसर्गिकपणा असतो आणि कोणत्या गोष्टीमध्ये आपल्या स्त्रियांचा इंटरेस्ट असतो, याच्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मित्रांनो, जसं की आता बरेच आज म्हणजे लोकं पोर्नोग्राफी बघतात आणि पोर्नोग्राफी बघून सगळ्यांना त्यांची इच्छा होते की ओरल सेक्स पण करायला पाहिजे. मी म्हणेल की ओरल सेक्स करण्याला तुम्हाला काही हरकत नाही जर तुमचा पार्टनर रेग्युलर बेसिस म्हणजे आपल्या पत्नीबरोबर किंवा आपल्या रेग्युलर पार्टनरबरोबर तुम्ही जर oral sex proper hygiene maintain करून जर करत असाल तर ओरल सेक्स हे उच्च बिंदू गाठण्यासाठी तुम्हाला खूप चांगलं मदत करू शकतं. ॲनल सेक्स ही अनैसर्गिक प्रक्रिया आहे. ॲनस त्यासाठी तयार झालेलंच नाही आहे, कारण त्याच्यामध्ये लुब्रिकेशन नसतं, त्याच्यामध्ये काही बार्थोलिन ग्लँडसारख्या सिक्रेशन देणारे काही म्हणजे ग्लँड नसतात, म्हणून ॲनल सेक्स हे थोडंसं पेनफुल असतं आणि किळट किळसवाणी असतं. म्हणून ॲनल सेक्स मला वाटतं तुम्ही टाळला पाहिजे, कारण की ॲनल सेक्स करताना जर तुमच्या पत्नीला किंवा तुम्हाला काही इजा झाली तर मला वाटतं कुठे ना कुठं तुमच्या लैंगिक समस्यामध्ये बाधा येऊ शकते. आणि प्रॉपर योनिमार्गाद्वारा जो इंटरकोर्स करतो तो सगळ्यात नैसर्गिक प्रकार आहे, कारण तिथूनच म्हणजे आपल्याला म्हणजे वीर्य आणि म्हणजे आपलं स्पर्म आणि ओव्हमचं पण हे होतं, मिलन घडून येतं आणि त्याच्यामुळे उत्पत्ती पण होते. तर ॲक्च्युली निसर्गाने जे दिलेलं आहे प्रॉपर जे आपण योनी मार्गाद्वारा इंटरकोर्स करतो योनी द्वारा, तो तो इंटरकोर्स आपण नॉर्मल समजूया आणि त्या इंटरकोर्समध्ये जास्तीत जास्त आपल्या पार्टनरला स्टिम्युलेशन भेटतं. तिथं जास्तीत जास्त ग्लँड असतात, ग्रंथी असतात, नर्व एंडिंग्स असतात आणि त्याच्यामुळं उच्च बिंदू गाठण्यासाठी योनी मार्गाचा जो केलेला जो सेक्स असतो तो सगळ्यात चांगला सेक्स असतो. पण फॉर अ चेंज म्हणून तुम्ही जर ब्लो जॉब किंवा ओरल सेक्स करत असाल तर काही हरकत नाही, पण प्रॉपर हायजीन मेंटेन करा. धन्यवाद मित्रांनो.